दापोली तालुक्यातील माटवणमधील एक व्हिडिओ संपूर्ण राज्यामध्ये सध्या व्हायरल होत आहे विकसित संकल्प यात्रेचा रथ सध्या गावोगावी जाऊन सरकारच्या योजनांची माहिती देत आहे या रथाला अनेक गावांमधून विरोध होतो आहे माटवणमध्ये देखील अशीच घटना घडली आहे एक आंबेडकरवादी कार्यकर्ते या ठिकाणी उभे राहिले आणि ते म्हणाले की हा रथ मोदी सरकारचा आहे की भारत सरकारचा हे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं पाहिजे खूप वेळ त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना आणि उपस्थित जनतेला सवाल केले काही वेळाने हा व्हिडिओ संपूर्ण तालुक्यामध्येच नाही जिल्ह्यामध्ये नाही तर राज्यामध्ये व्हायरल झाला आणि शूटिंग करून घ्या मी लपून विचारत नाही व्यक्ती ना। हा माझा आक्षेपाचा मुद्दा नाही सिस्टीम हा माझा आक्षेपाचा मुद्दा आहे हा रथ मोदी सरकारचा कि भारत सरकारचा मला उत्तर हवंय हे सर नोंद्र याच मला सांगू प्रश्न विचारला मी हा रथ मोदी सरकारचा समोर या म्हणजे या बाबू शूटिंग करून हा रथ मोदी सरकारचा की कि भारत उत्तर हवंय या खर्चाला तरतूद किती आहे पंचवीस हजार आहे माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे हा इथं जो आता झेंडा लावलेला आहे जो ध्वजस्तंभ बांधलेला आहे त्याला खर्च आहे पस्तीस हजार रुपये माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे त्या झेंडा वंदन करताना माट ग्राम ग्राम माट सरपंच माटवण उपसरपंच माटवण होती माझ्या सोर्सची माहिती आहे की जर तुम्ही हा खर्च केला नाही तर तुमच्यावरती राष्ट्रद्रहाचा गुन्हा दाखल केला जाईल बिना त्यांनी तो एका चार दिवसामध्ये तो ध्वस्तंभ बांधला आणि तिथं लावला त्याच्यावरती आतापर्यंत आक्षेप नंबर एकट्याच एक मोदी पंतप्रधान झाले नेहरू पंतप्रधान नाहीत इंदिरा गांधी नाहीत लालबहादूर शास्त्री नाहीत गुलजारीलाल नंदा नाहीत इंद्रकुमार गुजराल नाहीत मोरारजी देसाई नाहीत एकट्याच पंतप्रधान मोरारजी हमले नरेंद्र मोदी आहेत काय तुम्ही नरेंद्र मोदीची सुपारी घेतली व्यक्तीची सुपारी घेतली कि भारताच्या पंतप्रधान पदाची जाहिरात करतात मला उत्तर द्या ऍज ए सरकारी ऑफिसर तुमची मी कंप्लीट करेन मी दिसायला तुम्हाला फाटका मानस वाटवायचा आज तारखेला इथं आलेले या रथाची रथ आडवा पाणी मध्ये झोपेल आणि तुमच्या रथ आडव तुला उत्तर द्या नोडल अधिकारी नरेंद्र मोदींचा नरेंद्र मोदी नावाच्या व्यक्ती सरकारचा हा रथ पंतप्रधान भारताचा आम्हाला जे रथ आलेला आहे त्याच्याबरोबर या गावात नेऊन तो कार्यक्रम साजरा करायचा आहे आयोजित करायचा आहे याच्यासाठी आमची नेमणूक केली आहे आम्हाला के वेगळी काय माहिती दिलेली दिले नाही भारत सरकारच आहे भारत आहे पण त्याच्यावर नाव मोदी आहे विषय कसा कस बाकीची आम्हाला काय माहिती नाही आम्हाला बिडो साहेबांची नेमणूक आहे त्याप्रमाणे आम्ही हजर आहे तुम्हाला प्रश्न मांडायचे असते बिडो साहेबांकडे मांडा ते आधीच कलेक्टरचे आहेत त्यांच्याकडे तुम्हाला उत्तर मिळतील ठीक आहे म्हणजे एवढं आम्हाला कळलं की आम्ही सरकार आणि दुसरं एक महत्वाचा कुठल्याही शासकीय अधिकाऱ्या आमच्या मनात आकस नाही आम्ही त्यांच्या आकसापोटी त्यांना प्रश्न विचारत नाही आम्ही राज्य व्यवस्था म्हणून आम्ही प्रखर आंबेडकर वादी आहोत बाबासाहेबांनी आम्हाला राईट्स ऑफ फंडामेंटल दिलेले आहेत घटना दत्त मूलभूत अधिकार बोलण्याचा अधिकार भांडण्याचा अधिकार लढाई करण्याचा अधिकार जेवण्याचा अधिकार शिक्षण घेण्याचा अधिकार नोकरी करण्याचा अधिकार सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले त्याला बोलतात राईट्स ऑफ फंडामेंटल घटना जप्त मूलभूत अधिकार त्यामुळं कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याचा आम्ही निषेध पण करत नाही त्यांचा अपमान पण करत नाही फक्त आम्हाला ही व्यक्ती पूजा आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय कुठल्या तरी सरकारी ऑफिसरने <laughs> अशा कुठल्या तरी व्यक्ती वाहत जाऊ नये एवढीच असं तुम्हाला विनंती आहे मग एवढं सांगायचं काम मी केलं धन्यवाद तुम्ही ऐकून घेत माय कोकण सबस्क्राईब करण्यासाठी लाल बटन वर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल ऐकन वर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईल वर मिळवा